भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांचा विजयोत्सव. उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विजयी उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांचा कुमठा येथील विजयोत्सवात खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी पुष्पहार घालून त्यांचे अभिनंदन केले. यावेळी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी बोलताना म्हटलंय की खानापूर तालुका हा उत्तर कन्नड लोकसभा मतदारसंघाला जोडलाय, तरीसुद्धा खानापूर तालुक्यातील जनतेने भाजपचे उमेदवार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांना एक लाख मते देऊन विजय प्राप्त केला. यावरून असे दिसून येते की खानापूर तालुक्यातील जनता ही फार प्रामाणिक आहे, त्यामुळे एवढे मोठे मताधिक्य देऊन विजय मिळवून दिला. खानापूर तालुक्यातील जनतेचे मी आभार मानतो. तेव्हा खानापूर तालुक्यात खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी यांचा विजयोत्सव साजरा करायचा आहे, तेव्हा आपण एक दिवस ठरवून खानापूरला येण्याची विनंती केली. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की यापुढे खानापूर तालुक्याच्या समस्या सोडवण्यास मला खासदारांचे मोठे सहकार्य मिळणार आणि खानापूरच्या समस्या मार्गी लागण्यास नक्कीच यश मिळणार असे सांगितले. यावेळी विजयी उमेदवार खासदार विश्वेश्वर हेगडे कागेरी, भाजपचे जिल्हा अध्यक्ष, आजी माजी आमदार, भाजपचे नेते व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.